नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेती मराठी यूट्यूब चॅनलवर आपले मनपूर्वक स्वागत आहे. तर पी एम किसान योजनेबद्दल शेतकऱ्यांना आनंदाची बातमी आहे. येत्या दोन ऑगस्ट रोजी भारताचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पी एम किसान योजनेच्या दोन हजार रुपयाच्या हप्त्याचे वितरण हे येत्या दोन ऑगस्ट रोजी डी बी टी पोर्टलच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. तर सर्व शेतकरी बंधूंना आपले स्टेटस डी बी टी पोर्टलवर जाऊन चेक करायचे आहे व आपली के वाय सी तसेच इतर काही अडचणी असेल तर त्या लवकर दुरुस्त करून घ्यायच्या आहे, जेणेकरून आपल्याला हा पी एम किसान योजनेचा हप्ता वेळेवर मिळेल. तसेच या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना महा डी बी टी पोर्टलवर हे पैसे डायरेक्ट हस्तांतरित होणार आहे. तर येत्या दोन ऑगस्ट रोजी तुमच्या बँक खात्यामध्ये हे दोन हजार रुपयाचा हप्ता क्रेडिट केले जाणार आहे. तर अशाच आपल्या नवीन नवीन माहितीसाठी व शेतीविषयक माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आपल्या शेतकरी मित्र मित्रापर्यंत व शेतकरी बंधूपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.